पाचोरा येथील अग्रवाल समाजाच्या माधवी सखी मंचातर्फे नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ सुनीताताई किशोर अप्पा पाटील यांचे शिवशक्ती धाम येथे फटाक्याच्या आतिषबाजीने जोरदार स्वागत. पाचोरा येथील अग्रवाल समाजाच्या महिला मंडळ यांनी माधवी सखी मंच स्थापन करून साधारणतः 4 ते 5 वर्ष झाले असून त्यांनी कुठल्याही प्रकारे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकारिणी जाहीर न करता प्रत्येक महिला ही अध्यक्ष असून त्यांनी महिलेकरता अनेक चांगले उपक्रम राबविले आहेत. तसेच त्यांनी आश्रमशाळा, गरीब विद्यार्थ्यांना अन्नदान, कपडे तसेच शाळेसाठी लागणारे साहित्य उपलब्ध करून दिले. तसेच नवरात्री असो किंवा महिलांचे सर्व कार्यक्रम ते आनंदाने व खेळीमेळीने पार पाडतात. तसेच प्रत्येक महिलेला संधी देऊन विविध कार्यक्रम राबवत असतात. तसेच त्यांच्या ग्रुपतर्फे पांडे शाळेतील अपंग मूकबधीर विद्यार्थ्यांना आटा चक्की, बेडशीट तसेच चादरी देऊन त्या विद्यार्थ्यांना मदत केली. विविध पदावर किंवा विविध क्षेत्र नाविन्यपूर्ण कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचे ते नेहमी सत्कार करत असतात. त्यांनी समाजापुरता मर्यादित न राहता अनेकांना सत्कार केले असून सौ संगीता गोपालजी अग्रवाल यांनी या मंडळाची स्थापना केली असून त्यांनी समाजातील महिलांना सोबत घेऊन विविध कार्यक्रम राबवले. तसेच नुकत्याच नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या सौ सुनीताताई पाटील यांचा शिवशक्ती धाम येथे उत्साह व आतिषबाजीने जोरदार स्वागत केले. यावेळी सुनीताताई पाटील यांनी आपल्या भाषणात माधवी सखी मंच या महिलांना आश्वासन दिले, तुमचे कुठलेही काम असो, मी तुमच्यासाठी नेहमी तत्पर राहील. तसेच तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमच्या सर्व महिला मंडळाची आभारी आहे. यावेळी स्टेजवर शिवशक्ती धामचे संचालक अग्रवाल समाज अध्यक्ष श्री रमेश शेठ मोरे व सामाजिक कार्यकर्ते अनिल आबा येवले उपस्थित होते. यावेळी माधवी सखी मंचातर्फे विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धेमध्ये उत्तीर्ण झालेल्या महिलांना नगराध्यक्ष सौ सुनीताताई पाटील यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तसेच मकर संक्रांतीनिमित्त शिवशक्ती धाम हॉल येथे नगराध्यक्ष सौ सुनीताताई पाटील यांनी पतंग उडवून महिला मंडळांना सांगितले, पतंग ज्याप्रमाणे हवेत उंच भरारी घेतात त्याचप्रमाणे तुम्हीही उंच भरारी घ्या व कार्य करत राहा, तुमच्या मदतीला मी हजर आहे. यावेळी माधवी सखी मंचातर्फे नगराध्यक्ष सौ सुनीताताई पाटील, शिवशक्ती धामचे संचालक श्री रमेश शेठ मोरे व सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अनिल आबा येवले यांचाही सत्कार करण्यात आला.
यावेळी माधवी मंच सर्व महिला सदस्य उपस्थित होते. सौ संगीता अग्रवाल, मीना मोर, माया पटवारी, किरण मोर, अमृता अग्रवाल, संध्या अग्रवाल, किरण पटवारी, आशा पटवारी, ज्योती अग्रवाल, हंसा मोर, नीता अग्रवाल, ज्योती अग्रवाल, नयना अग्रवाल, संगीता अग्रवाल, लीना अग्रवाल, मीनू गिंदोडिया, रेखा भारतीय, नीता भारतीया, नीता अग्रवाल, संगीता अग्रवाल, दीपाली अग्रवाल, ज्योती सावा, मीरा अग्रवाल आदी महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी युसुफ पठाण, महाराष्ट्र भूषण न्यूज, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.